नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तालुक्यातील गावात राजू खरे यांनी महिलांच्या हाताला काम देत सोडवला रोजीरोटीचा प्रश्न. मोहोळ राखीव विधानसभेचे मतदारसंघ व शिवसेनेचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांच्या माध्यमातून व स्वखर्चातून मागेल त्याला रस्ते, मागेल त्याला पाणी ही संकल्पना राबवत असतानाच समाजात अनेक प्रकारची अडीअडचणी असल्याच्या कारणाने राजू खरे हे कोणत्या ना कोणत्या कारणावरून मदत केल्याचे दिसून येत आहे. आता पुन्हा राजू खरे यांच्या माध्यमातून फक्त प्रश्नच नाही सोडवला तर त्यांच्या हाताला काम मिळवत त्यांच्या कुटुंबातील महिलांना व सदस्यांना रोजीरोटीचा प्रश्न सोडवला असल्याचे दिसून येते. ते म्हणजे गावातील गरीब व गरजू महिलांना मोफत शिलाई मशीनचे वाटप खरे यांच्या पत्नी सौ तृप्ती खरे यांच्या शुभहस्ते करण्यात आला. तसेच यावेळी येनकी या गावात शालेय विद्यार्थिनींना मोफत 3 सायकलचेही वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी गावातील समस्त महिला भगिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुळातच राजू खरे हे संवेदनशील असल्याचे त्यांनी आतापर्यंत केलेल्या कार्यातून दिसून येते. जर अशा दानत असलेल्या व्यक्तींनी किंवा नेत्यांनी अशी संवेदनशीलता दाखवली तर गरजू व गरीब महिलांची आर्थिक प्रश्न व शाळेतील मुलींचे शिक्षण अधिकच सुसह्य होतील यात मात्र शंका नाही. राजू खरे यांनी मोहोळ तालुक्यातील अनेक प्रश्नांबाबत खारीचा वाटा उचलला. विशेष म्हणजे मोहोळ तालुक्यातील येनकी हे खेडेगाव केवळ शाळेत जाण्याची सोय नसल्याच्या कारणावरून अनेक मुलींनी शाळा सोडले असल्याचे बाब समोर येताच काही मुलींची निवड करून 3 मुलींना शिक्षणासाठी सायकल भेट देण्यात आली. तर गावातील अनेक महिलांनी अनेक प्रश्न मांडण्यात आले. तर यावेळी तृप्ती खरे यांनी आपले विचार मांडत एक प्रकारे आपल्यामध्ये असलेल्या समाजकार्याची भावना व्यक्त केली गेली. तर काही महिलांनी प्रतिक्रिया देत आभार खरे यांचे मानले.
लक्ष्मी आकाश दीक्षित, गावाचे नाव येणकी असून आम्हाला राजू खरे यांच्या माध्यमातून मशीन मिळाली, याबद्दल मी आभारी मानते. रोजंदारीचा व्यवसायातून पोटापाण्याला आधार मिळाला.
सविता हरी कदम, येणकी, राहणार तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. ही मशीन राजूभाऊ खरे मॅडम यांनी दिले.
तर अंकुश खरात, राहणार येणकी. राजू खरे यांच्याकडून मशीन आम्हाला भेटली. आम्ही घरकाम करतो, आम्ही मशीन चालवतो. मी राजू खरे यांचे आभार. आम्हाला मशीन दिल्या ती ते आम्हाला फायदा झाला. दोन पैसे आम्हाला हातभार लागला.
नमस्कार, माझे नाव पूनम परमेश्वर गुंड, राहणार येणकी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, इयत्ता 8वी.
मला एक भाऊ आणि 3 बहिणी आहेत. आमचे घर 2-2.5 किलोमीटर लांब आहे. याच्या आधी आम्ही चालत जात होतो शाळेला. ताईन यांनी, राजाभाऊ खरे साहेब यांनी काल परवाच आम्हाला सायकल मिळवून दिली. आम्ही त्यांचे आभारी आहोत. राजाभाऊ खरे साहेब यांनी स्वखर्चातून आम्हाला सायकल मिळवून दिली. आम्ही त्यांचे आभारी आहोत.
माझं नाव तेजल गणेश गुंड. मी माझे शिक्षण चालू आहे ती श्री जकराया प्रशाला येणकी. मी येणकी गावात राहते आणि मला जेव्हा सायकल नव्हती ना तेव्हा पायी जावं लागत होतं. आता सायकल मिळाले त्यामुळं सायकलीवरच जाते मी.
कोणी दिली सायकल?
मोहोळचे भावी आमदार राजू साहेब खरे यांच्या स्वखर्चातून मला सायकल मिळाले आहे, त्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे.
मी सारिका गणेश गुंड. आमच्या घरापासून शाळा 3 किलोमीटर आहे आणि जाण्यायेण्याची खूप अडचण असल्यामुळे मुलीला जायचा यायचा त्रास होत होता. भावी आमदार राजू खरे साहेब यांनी त्यांच्या स्वखर्चातून आमच्या मुलीला सायकल दिली, त्याच्यासाठी मी त्यांची आभारी आहे.
माझे नाव वैष्णवी बिरगुंड. माझ्या शाळेचे नाव श्री जकराया प्रशाला येणकी. शाळेला जाताना आम्हाला त्रास होत होता. शाळा आमची लांब होती. राजू खरे यांनी आम्हाला सायकल दिली, त्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहोत.
बिरू भास्कर गुंड, राहणार येणकी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझी मुलगी जकराया प्रशाला येणकी, वैष्णवी बिरुगुंड इयत्ता 5वीत शिकत आहे. शाळेचं अंतर 5 किलोमीटर असल्यामुळे राजू खरे यांनी आमच्या मुलीला सायकल दिलेली आहे, तरी त्यांचा पूर्ण मी आभारी आहे.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.